सर, मराठवाड्याचा राजकारणाचा विचार केला तर खूपच इंटरेस्टिंग विभाग राहिलेला आहे एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. तर मराठवाड्याचं राजकारण नक्की कसं आहे आणि सध्या ते कुठल्या बाजूला झुकते असं तुम्हाला वाटतं?
मराठवाड्याच्या राजकारणाचा अगदी वेगानं आपण धावता आढावा जर घेतला तर सुरुवातीचा जो काळ होता तो सगळीकडेच महाराष्ट्राच्या पद्धतीने Congress Congress चा प्रभावी असलेला काळ होता. तिथून आजपर्यंत भा भाजप आणि शिवसेनेचा काळ आपण अलीकडचा जो म्हणतो याच्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये Congress त्या ठिकाणी प्रभावी होती. विशेषतः Marathwada ही जी भूमी आहे ही चळवळींची भूमी आहे. विद्यापीठ Marathwada विद्यापीठाचं राजकारण असेल, एकोणीसशे बहात्तरचा Marathwada विकास आंदोलन असेल, अलीकडच्या काळातले म्हणजे मराठवाड्याच्या राजकारणातले नेतृत्व आपण बघितलं तर ही सगळी नेतेमंडळी एकोणीसशे बहात्तरच्या विकास आंदोलनातून निर्माण झालेली आहेत. म्हणजे देशपातळीवर ज्या पद्धतीनं समाजवादी आणि संघाचं म्हणजे भाजपचं राजकारण ज्या पद्धतीनं घडत होतं त्याचे रिॲक्शन्स मराठवाड्याच्या राजकारणावर पण घडलेले आहेत. पण त्याला आणखी एक आयाम मराठवाड्याच्या राजकारणाला आहे, तो आहे मग मराठवाड्याच्या मागासलेपणाचा. विशेषतः सहाशे साडेसहाशे वर्ष हा प्रदेश निजामाच्या राजवटीखाली होता. म्हणजे आंध्र प्रदेश म्हणजे निजामाचा हैदराबाद संस्थानाचा तो भाग होता आणि खूप काळ इस्लामी राजवटीखाली हा भाग दबलेला होता. ज्यावेळेला म महाराष्ट्राची स्थापना झाली एक मे एकोणीसशे साठला, त्यावेळेला Marathwada हा बिनशर्त सहभागी झालेला आहे मरा महाराष्ट्रामध्ये. विदर्भाने तरी अटी घातल्या, अकरा करार जो झाला नागपूर करार, त्यांनी विदर्भाने तरी अटी घातल्या, Marathwada मात्र विनाअट महा महाराष्ट्रामध्ये सहभागी झालेले आहेत. मात्र मराठवाड्याला ज्या अपेक्षा महाराष्ट्राकडून होत्या त्या पूर्ण झालेल्या नाहीत. म्हणजे भलेही महाराष्ट्राच्या किंवा राज्याच्या राजकारणामध्ये, देशाच्या राजकारणामध्ये महा मराठवाड्याला राजकीय प्रतिनिधित्व मिळालं. नांदेड जिल्ह्यामध्ये शंकरराव चव्हाणांच्या रूपानं दोन वेळा शंकरराव चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, अशोकराव चव्हाण दोन वेळा मुख्यमंत्री झाले, लातूर जिल्ह्यामध्ये विलासराव देशमुख दोन वेळा मुख्यमंत्री झाले मराठवाड्याचे सुपुत्र, शिवाजीराव पाटील निलंगेकर झाले. म्हणजे मराठवाड्याला मुख्यमंत्रीपद वगैरे मिळालं, पण मराठवाड्याच्या ज्या प्रश्न होते ते अजूनही तसेच आहेत. म्हणजे विशेषतः मराठवाड्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, एकवीस टी एम सी पाण्याचा प्रश्न असेल, त्यानंतर दळणवळणाच्या सुविधांचा प्रश्न असेल, अशा ज्या मूलभूत सुवि सोयीसुविधा आहेत त्या मराठवाड्याला मिळालेल्या नाहीत. म्हणजे जायकवाडी धरणाच्या नंतर पुढे सिंचनाच्या सुविधांमध्ये सुद्धा मराठवाड्याचा अभाव जाणवलेला दिसतोय. विशेषतः विकासाचा अनुशेषाच्या बाबतीमध्ये Marathwada खूप मागे आहे असं दिसतंय.
सर, आपण भाजपचा आणि शिवसेनेच्या राजकारणाचा केंद्रबिंदू राहिलेला Marathwada, त्याच्याबद्दल तुमची काय निरीक्षण आहेत?
ज्या पद्धतीनं भाजपचा उदय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये झाला, एकोणीसशे ऐंशी पंच्याऐंशीला महा भाजपची स्थापना झाली आणि भाजप हा सुरुवातीच्या काळामध्ये शेटजी भटजींच्या पक्षाशी त्या पक्षाची ओळख होती. पण पुढच्या काळामध्ये वसंतराव भागवतांच्या रूपानं असेल, पुढे गोपीनाथ मुंडे असतील, प्रमोद महाजन असतील, विदर्भामध्ये महादेव शिवणकर, नास फरांदे पश्चिम महाराष्ट्रामध्ये, अण्णा डांगे असतील, तर हा जो माधव फॅक्टर जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये भाजपमध्ये इंट्रोड्यूस झाला. विशेषतः प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे या जोडगळीनं भाजपला बहुजनांचा पक्ष बनवला. त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं भाजपला यश मिळायला लागलं. म्हणजे सुरुवातीच्या काळात भाजपच्या अनेक नेत्यांना पराभव पत्करावे लागले. रावसाहेब दानवे असतील, गोपीनाथ मुंडे असतील, या लोकांना पराभव काँ समोर Congress असायची, त्यांच्यासमोर पराभव पत्करावे लागायचे. मात्र त्यांनी ते त्यांच्या पक्षाची विचारधारा असेल, बूथ लेवलवरचे कार्यकर्ता असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असतील, अशा सगळ्या निवडणुकांमध्ये आपल्या पक्षाचं कार्यकर्त्यांचं नेटवर्क उभं करायचा प्रयत्न केला. विशेषतः गोपीनाथ मुंडे म्हणजे मरा मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जो वंजारी समाज आहे त्या वंजारी समाजाचं नेतृत्व गोपीनाथ मुंडे करतात आणि तो समाज नुसता Beed जिल्ह्यापुरता मर्यादित नाही, तर मराठवाड्यामध्ये सुद्धा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा तो मोठ्या प्रमाणामध्ये आहे. माळी समाजाच्या रूपानं सुद्धा असेल तर असा जो मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी समाज आहे विभागलेला, किंवा मराठा ही महाराष्ट्रातली सर्वात प्रमुख जातीच्या पलीकडं जाऊन जी ओबीसी जातीतला नेत समाज आहे त्या नेतृत्वाला किंवा त्या समाजामध्ये नेतृत्व घडवणं म्हणजे जाणीवपूर्वक नेतृत्व घडवण्याचा प्रयत्न भाजपने केला, जो काँग्रेसने नाही केला तो भाजपने केला. त्यामुळे भाजपला एक जनाधार ज्याला मिळतो अशा पद्धतीनं जनाधार मराठवाड्यात पण मिळाला आणि राज्यात पण मिळालेला आहे.